हजारो रस्त्यावर उतरतात आणि त्याला लढा देतात आणि सरकारला त्यांची ती गोष्ट मान्य करावी लागते, कारण त्यांची युती आहे, त्यांची संघटित पॉवर आहे. आणि या पॉवर आपल्याला शेतकऱ्यांना दाखवावी लागणार आहे, फक्त दुधासाठी नाही, आपल्या पिकाच्या हमीभावासाठी. आज खऱ्या अर्थाने बघितलं तर इंदापूर तालुक्याची जी दुरावस्था आहे डॉक्टर साहेब, आज इंदापूर तालुक्याला सगळ्यात मोठं भाग्य उजनी धरण लाभलेलं आहे. आज इंदापूर तालुक्यात 2 आमदार आणि तिसरा आमदार घोड्यावर आहे, असं आहे. असं असताना आज इंदापूरची परिस्थिती काय आहे? काल ज्या वेळेस आम्ही मिटिंगला होतो त्यावेळेस एक नवयुवक माझ्यापाशी आला आणि त्यांनी सांगितलं, माझा अण्णा ही बिल आलेलं आहे, 10 दिवसाचं बिल निघलंय, त्यात मला फक्त सगळं जाऊन 2000 रुपये राहिलेत. वाईट वाटलं ह्या गोष्टीचं की ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेला मुलगा 4 पैसे भेटतील म्हणून दूध व्यवसायात उतरला आणि आज त्याची 10 दिवसाची कमाई फक्त 2000 रुपये आहे. याची ती 2000 त्याची मेहनतीचं फळ म्हणायचं का ती 2000 त्याच्या शेतातल्या वल्या चाऱ्याचं फळ म्हणायचं का काय म्हणायचं? म्हणून माझी सरकारकडे मागणी आहे की माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाव द्या. माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना 5 रुपयाच्या अनुदानाचं गाजर नको आहे. डॉक्टर साहेब आणि कुतवळ साहेब, तुम्हाला देखील माहित आहे की आज दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे गेल्या 2 महिन्याचं, मागील 2 महिन्याचं दूध अनुदान आहे ते फक्त 30 ते 35% शेतकऱ्यांना मिळालं असेल. ती बी किती कष्टाने मिळालंय याची जाणीव मला आणि आपल्या सर्वांना आहे. आज मी थोडासा वेळ काढतो आणि आमचे जे चेअरमन काहीतरी गेम किंवा मला बर्बाद करू शकतात, मग मी ह्यांना सांगू शकतो, आप हमारे लिए इतना कुछ कर सकते हो तो जाहिर है हमको भी आपके लिए कुछ ना कुछ तो करना पड़ेगा. और हम वादा करते हैं, हम आपके लिए कुछ ऐसा करेंगे आप हमें जिंदगी भर नहीं भूल पाओगे. माँ कसम, आईची शपथ, जर खोट्यांना त्या गोष्टी करून आणि माझ्या जनतेवर अन्याय करून जर काही केलं, रामकृष्ण हरी, गाठ ह्या दीपक अण्णा काटेशी. मी प्रत्येक बारक्या मोठ्या मुद्द्यांवर आवाज उठवणार. माझं काय होऊ द्या, वैयक्तिक वैयक्तिक कारणासाठी साध्यातल्या साध्या माणसांनी येऊन जर मला कानाखाली जरी दिली तरी मी त्याला प्रतिकार देणार नाही. पण माझ्या जनतेवर जर अन्याय व्हायला लागला तर कितीही मोठा व्यक्ती असेल तरी मी त्याच्या विरोधात बगावत करून पुढे उभा राहणार, परिणाम जो भी हो.
आज ज्या मुद्द्यासाठी आपण एकत्रित आलेलो आहोत, तुम्ही म्हणणार आज दूध परिषद आहे आणि अण्णांनी राजकारणाचं का काढलं? कारण हे राजकारणाशीच कनेक्टेड मुद्दा आहे. कारण ज्या लोकांविषयी मी बोललो तीच लोक आपल्याला पुढे नेण्यासाठी सेनापती म्हणून आपण नियुक्त केलेले आहेत आणि याच्यासाठीच ते सेनापतीचं पद मी भुजवत नाहीत म्हणून मी यांच्यावर आरोप केला. आज कोण येऊ नाही येऊ, माझा शब्द आहे, शेवटच्या श्वासापर्यंत तुटका फुटका का होईना पण तुमच्या सगळ्यांसाठी मी लढणार. आणि ज्या पद्धतीनं आज दूध उत्पादनासाठी दुधाला 40 रुपये भाव मिळण्यासाठी मी लढतोय, उद्या येत्या काळापासून शेतकऱ्याचा सातबारा उतारा कोरा झाला पाहिजे.